नाही, सामान्य मनुष्य बोलायला लागत असताना एक एक शब्द मुखातनं दोन दोन वेळा निघणं, तीन तीन वेळा निघणं म्हणजे हा वाणीचा दोष समजला जातो. मग वाणीमध्ये दोष होता का? मग वाणी म्हणावं तिथे लेखन केलेलं आहे, तीन वेळा शब्द आहे. मला सांगा, आपण सामान्य अवस्थेमध्ये घरी जर आपल्या कोणी आवडीचा पाहुणा आला वा लहानपणीचा बाळमित्र जर दारामध्ये अनेक वर्षांना आला किंवा कोणी कलाकार आले, आल्याबरोबर त्याला आदरयुक्त बोलण्याकरता आपण काय करतो? या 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 या. काही गरज आहे चार वेळा बोलायची? एक वेळा जर या म्हटल्यानं जमायचं नाही. एक वेळा बोलावणं म्हणजे लबाडाचं आमंत्रण आहे. पण दोन वेळा तीन वेळा आर्जवानं बोलणं म्हणजे खरंच आदरयुक्त बोलणं. आदरात विरुक्ती ही आदर व्यक्त करीत असताना एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा त्याविषयी आपण किती प्रेम वात्सल्य दाखवतो, येणाऱ्यालाही असं वाटतं वा माझ्या आगमनानं यांना खरंच आनंद झालेला आहे. आता इथं परमेश्वराचं यथार्थ स्वरूप वर्णन करण्याकरता, ठाम निश्चय सांगण्याकरता एकच शब्द तीन वेळा आहे, सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला. आता मला सांगा, व्यवहारातही आपण बघतो धान्य बाजारामध्ये बोली बोलत असताना एकच किंमत तीन वेळा उच्चारली की झालं पक्क, चौथ्यांदा नाही, ठाम पक्क झालं. मग त्याच्यावर एखाद्यानं जास्तीचं जरी उद्गारलं तरी काही उपयोगाचं नाही. तसं परमेश्वरच सत्य आहे. ब्रह्म सत्यम जगन्मिथ्या जीवो ब्रह्मैव नापरः. ब्रह्म सत्य आहे, तुझ्या वाचून या जगामध्ये दुसरं सगळं असत्य आहे हे दर्शवण्याकरता सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला. का हो? परमात्मा जर सत्य आहे, मग हा एवढा मोठा जगदरूपी आभास निर्माण करण्याचं कारण काय? ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या, मग मिथ्या जग निर्माण करण्याचं कारणच काय? म्हटलं हे जे कार्य आहे ना, हे मायेचं कार्य आहे. ब्रह्म्यानं निर्मिती केली, पण ब्रह्म्याच्या मागं कोण आहे? माया. आता हे जे सगळं माया कार्य घटित निर्माण झालेलं आहे. हे काय निर्माण केलं? निर्माण करीत असताना एका कवीनं सुंदर म्हटलंय, आपल्या मुखावर ते भावगीत नेहमी येतं बघा. एवढा मोठा जगदरूपी आभास निर्माण केला, सत्य हा परमात्मा असतानाही मायेनं काय सुंदर निर्मिती केली हो. हो का? काय मायेची निर्मिती आहे?
घटाघटाचे रूप आगळे, घटाघटाचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे, घटाघटाचे. वा घटाघटाचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे, तुझ्या विना ते कोणा न कळे, तुझ्या विना ते कोणा न कळे, मुखी कुणाच्या पडते लोणी, मुखी कुणाच्या पडते लोणी, कुणा मुखी अंगार, तू वेडा कुंभार विठ्ठला.